महाशिवरात्री निमित्त त्र्यंबकेश्वरमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी. हर हर महादेवाच्या जयघोषाने दुमदुमली त्र्यंबक नगरी. महाशिवरात्र म्हणजे भगवान शिवशंकराचा उपासनेचा दिवस. या दिवशी भगवान शिवशंकराची आराधना केल्यास विशेष पुण्यप्राप्ती व फलप्राप्ती प्राप्त होते, अशी शिवभक्तांची श्रद्धा आहे. त्यामुळे आद्य ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे आज भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. साधू संतांचे पर्वस्नान. महाशिवरात्र पर्व काळानिमित्त स्थानिक 10 आखाडे, आश्रम व मठातील साधू संतांनी आज कुशावर्तामध्ये पर्वस्नान केले. महंत शंकरानंद सरस्वती तथा भगवान बाबा महामंडलेश्वर 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज, 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज जुना आखाडा, ठाणापती महंत विष्णुगिरी महाराज जुना आखाडा, ठाणापती महंत धनंजय गिरीजी निरंजनी आखाडा आदींसह विविध आखाड्यांचे ठाणापती, पदाधिकारी, साधू महंत, भक्त परिवार सामील झाले होते. यानंतर ठीक 4 वाजता सर्व साधू संतांनी भगवान त्र्यंबकेश्वराच्या गर्भगृहात जाऊन पूजा केली. त्याचप्रमाणे केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे, केंद्रीय आरोग्यमंत्री भारती पवार, भाजप वरिष्ठ पदाधिकारी लक्ष्मण सावजी, सुनील बच्छाव यांनीही पहाटे भगवान त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेतले. पहाटेपासूनच भगवान त्र्यंबकराजाच्या दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मंदिराच्या उत्तर दरवाजाने सशुल्क दर्शनबारी होती. सशुल्क दर्शनासाठीही मोठी रांग लागली होती. स्थानिक नागरिकांना नेमून दिलेल्या वेळेत पश्चिम बाजूच्या दरवाजातून दर्शनासाठी सोडण्यात येत होते. सर्व भाविकांना दर्शन करून दक्षिण बाजू दरवाजातून बाहेर सोडण्यात येत होते. दर्शनबारीमधून बमबम भोलेचा जयघोष सुरू होता. पर्व काळानिमित्त महादेवाला वाहण्यासाठी बेल, बेलफळ, फुलं, कवट याचप्रमाणे उपवासाचे पदार्थ खजूर, केळी, द्राक्ष आदींची बाजारपेठेत मोठ्या प्रमाणावर आग झाली होती. तर उसाच्या रसाचीही तडाखेबंद विक्री झाली. दुपारी ठीक 3 वाजता भगवान त्र्यंबकराजाच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पाना फुलांनी सजवलेल्या पालखीत भगवान त्र्यंबकेश्वराचा पंचमुखी सुवर्ण मुखवटा विराजमान करून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. वर्षभरातून फक्त एकच दिवस म्हणजे महाशिवरात्रीस निघणारी पालखी माजी सोल ट्रस्टी जोगळेकर यांचे घरावरून अर्थात पाचाळी परिसरातून नेण्यात येते. यामुळे संपूर्ण पाचाळी परिसरात अतिशय सुंदर असे फुलांचे गालिचे तयार करण्यात आले होते. श्री भगवान परशुराम मंदिरासमोर भगवान त्र्यंबकेश्वराची आरती करण्यात आली. नंतर देवस्थानचे पूर्वस्थानिक जोगळेकर यांच्या वतीने त्यांच्या कुटुंबियांनी पालखीचे स्वागत व पूजा केली. ठिकठिकाणी पालखीवर पुष्पवृष्टी करून करण्यात आली व सुहासिनींनी भगवान त्र्यंबकेश्वराचे औक्षण करून श्रीफळ, कवठाचे फळ, आंब्याचा मोहर अर्पण केले. त्यानंतर बल्लाळेश्वर मंदिर मार्गे पालखी कुशावर्त तीर्थावर आणण्यात आली. तेथे एक तास भगवान त्र्यंबकेश्वराची पूजा, अभिषेक व आरती करण्यात आली. स्नान आटपून पालखी पुन्हा मंदिरात आणण्यात आली. दोन बँड पथक तसेच दक्षिणात्य चेडावाद्यम ढोल पथक असा अत्यंत भावपूर्ण सोहळा संपन्न झाला.
या पालखी सोहळ्यामध्ये देवस्थान ट्रस्टचे चेअरमन तथा जिल्हा न्यायाधीश नितीन जीवने, सचिव डॉक्टर श्रिया देवचके, विश्वस्त मंडळ पदाधिकारी समीर वैद्य, अमित टोकेकर, रश्मी जाधव, उदय पाटील यांचे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक 7 मार्च रोजी सायंकाळी सुप्रसिद्ध गायक कलाकार जोडपे झी वाहिनीवरील लिटिल चॅम्प पंचरत्न आणि प्रगल्भ झालेली प्रथमेश लघाटे व सौ मुग्धा वैशंपायन लघाटे यांच्या बहारदार व सुमधुर गीतांची श्रोत्यांना मेजवानी ऐकण्यास मिळाली. महाशिवरात्री पर्वकाळानिमित्त त्र्यंबकेश्वर मंदिरात सुंदर विद्युत रोषणाई केली होती. त्याचे विलोभनीय दृश्य पाहण्यासाठी भाविक आवर्जून वेळ काढत होते. अनेक भाविकांनी येथे सेल्फीचा आनंद लुटला. महाशिवरात्री निमित्त मध्यरात्री विश्वकल्याणार्थ भगवान त्र्यंबकेश्वराची विशेष महापूजा व मंदिराच्या प्रांगणात पालखी सोहळा संपन्न होईल. पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राणे डफळ व सहकार्याने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.